तसं आज भारतीय हवामान विभागाकडून पुढील 5 दिवसासाठी आपल्याला हवामानाचा अंदाज मिळालेला आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून कोकण या भागामध्ये पुढच्या 5 दिवसामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पण त्याच स्वरूपाचा पाऊस आहे. मराठवाडा देखील आणि विदर्भ या दोन्ही विभागामध्ये अशा स्वरूपाचे पाऊस आहेत. परंतु बहुतांश ठिकाणी अजून पेरणी झालेली नाही. मध्य महाराष्ट्र असो, मराठवाडा असो की विदर्भ, तर तेथील शेतकऱ्यांना खास करून असं आवाहन करतो की बाबा ह्या 5 दिवसानंतर आपण वाट पाहूया की अजून पावसाची साधारण 75 ते 100 मिलीमीटर जो पाऊस पडेल त्यानंतरच पेरणी करावी. जर तुम्ही अशा कंडिशनमध्ये पेरणी कराल तर आपलं पीक परत उगवणार नाही. आणि ह्या 5 दिवसामध्ये आजचा दिवस जसं बहुतांश ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये थोडा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. ज्यांनी पेरणी केली आहे त्यांच्यासाठी एक आशादायक आहे आणि ज्यांनी नाही केली त्यांच्यासाठी आशादायक असं म्हणतो की 15 जुलैपर्यंत आपल्याला कापसाची लागवड करता येते, सोयाबीनची पेरणी करता येते. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला चांगला पाऊस मिळेल आणि पेरणी करू. परंतु आता पेरणी कोणीही करू नये. आणि विशेष करून ज्यांनी लागवड लवकर केली होती, आपल्याला माहीत आहे मराठवाड्यामध्ये साधारण ह्या 9 ते 10 जूनच्या दरम्यान मान्सूनचं आगमन झालं होतं आणि पूर्वमोसमी पाऊस झाला होता. बऱ्याच शेतकऱ्यांनी लवकर पेरणी केलेली आहे आणि सोयाबीन बऱ्याच ठिकाणी उगवलेलं पण आहे चांगल्या कंडिशनमध्ये. तर अशा शेतकऱ्यांना मध्यंतरी काळात जे खंड आले त्यांना एक अशी विनंती आहे, ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्ध आहे त्यांनी पाणी देण्यास काही हरकत नाही. आणि ज्यांनी समजा हा पेरणी केलीच नाही त्यांनी आता पेरणीबद्दल काही विचार करू नये. साधारण 15 जुलैपर्यंतच्या पिरियडमध्ये आपण पेरणी करू शकतो, तर तोपर्यंत वाट पाहूया.